नमस्कार सर्वांना. तर आज आपण या ठिकाणी पाहूया की सरळ सेवा सरळ सेवा सेवा ही ज्यावेळी आपण परीक्षा द्यायला जातो त्यावेळी त्या ठिकाणी सामान्य ज्ञानाचे किंवा जनरल नॉलेज आपण त्याला म्हणतो, त्या जनरल नॉलेजचे कुठल्या स्वरूपाचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात, त्या प्रश्न आणि त्यांचे पर्याय याचं सविस्तर जे विस्तार रूप जे आहे ते रूप या ठिकाणी आपण या लेक्चरमध्ये आपण पाहायचं आहे. तर बघा, आपल्या ठिकाणी आता पहिला प्रश्न आहे. प्रश्न अगदी व्यवस्थितपणे तुम्ही समजून घ्या आणि त्याचं उत्तर पण काय येतं आणि प्रश्न कशा पद्धतीत तो परीक्षेला विचारला जातो हा पण तुम्ही समजून घ्यायचा आहे. आमचं चॅनल, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तुमच्या मित्र जे आहेत त्या सर्व मित्रांना पण शेअर करा, कारण ह्या लेक्चरचा त्यांनाही त्यांच्या परीक्षासाठी जो फायदा आहे तो त्यांना होणार होईल. लक्षात येईल. तर पुढे प्रश्न काय दिला आहे, तर तलाठी भरतीला आलेला प्रश्न आहे हा. प्रश्न असा आहे, नारायण गुरु यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आता पहिला माहिती पाहिजे की नेमकं नारायण गुरु हे कोण आहेत. लक्षात आलं का? तर केरळ म केरळ जे आहे, केरळ राज्य, या केरळ राज्यातील समाजसुधारक आहेत नारायण गुरु. आता दक्षिण भागातील काही राज्य असतील, केरळ असेल, त्यानंतर तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, आपलं महाराष्ट्र देखील असेल. तर भारतातील जे जे राज्य आहेत त्या राज्यातल्या ज्या प्रसिद्ध व्यक्ती होऊन गेल्या, समाजसुधारकांच्यामध्ये असतील, साहित्यामध्ये असतील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतील, महिला समाजसुधारक असतील, ह्या प्रसिद्ध व्यक्ती आहेत, यांचं कार्य आपण वाचायचंच, आपण वाचलंच पाहिजे. कारण ह्याच्यावरती आतापर्यंत तुम्ही बघितला तर प्रश्न परीक्षेला आलेले आहेत किंवा येत आहेत. तर ह्या ठिकाणी त्यांनी काय प्रश्न विचारलाय बघा, तलाठी भरती दोन हजार चो चोवीसला आलेला, तेवीसला आलेला प्रश्न आहे, सॉरी. तर नारायण गुरु यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं त्यांनी विचारले आणि दोन विधान दिल्यात. त्यांनी स्वाभिमान चळवळीची स्थापना केली आणि दुसरं विधान काय आहे, त्यांनी जातीभेदाच्या आधारे लोकांना दिल्या जाणाऱ्या असमान वागणुकीविरुद्ध लढा दिला, अशी दोन वाक्य दिलेली आहेत. आणि त्यांनी काय सांगितले, खाली विधान कोणतं आहे? तर स्वाभिमान चळवळ ही कोणी स्थापन केली आपल्याला माहिती पाहिजे. लक्षात आलं का? आणि तरच ते ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येणार आहे. आणि दुसरं त्यांनी काय दिलंय, जातीभेदाच्या आधारे लोकांना दिल्या जाणाऱ्या असमान वागणुकीविरुद्ध लढा दिला. तर ह्याच्यातलं उत्तर जे आहे त्याच्यातलं उत्तर काय आहे, जात जा त्यांनी जातीभेदाच्या आधारे लोकांना दिल्या जाणाऱ्या असमान वागणुकीविरुद्ध लढा दिला. लक्षात आलं का? असमान वागणुकीविरुद्ध जो लढा जो आहे तो लढा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. हे आपल्याला माहिती पाहिजे. आपण जसं जसं अभ्यास करणार तसं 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 त्याची माहिती होणार. मग मला सांगा, स्वाभिमान चळवळीची स्थापना कोणी केली?
ह्या बी प्रश्नाचं तुम्हाला उत्तर पाहिजे, कारण स्वाभिमान चळवळ जी आहे बघा केरळमधील विचारलाय प्रश्न, त्यामुळे केरळ स्वाभिमानी चळवळीची स्थापना केरळमध्येच कुणीतरी केली असणार, त्यामुळे केरळमध्ये आणखी कोण आहे समाजसुधारक? तर बघा स्वाभिमान चळवळीची स्थापना तामिळनाडूमध्ये ई व्ही सा रामास्वामी पेरियार यांनी केली. मी तुम्हाला सांगितलं होतं मगाशी, जे प्रत्येक राज्य जे आहे त्या प्रत्येक राज्यातील समाजसुधारक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेलं काम, महिला समाज सुधारणेमध्ये केलेलं काम, या सर्व ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या ज्या क्षेत्र जे आहेत त्याच्यामध्ये काम ते ज्या लोकांनी केलेलं आहे त्या लोकांचं जर आपण प्रामाणिकपणे अगदी अभ्यास केला किंवा वाचन केलं साहित्याचं त्यांच्या, तर आपल्याला परीक्षेमध्ये फायदा होतो. तर स्वाभिमान चळवळीची स्थापना कोणी केली? तर पेरियार, तमिळनाडूचे समाजसुधारक जे आहेत पेरियार यांनी केलेली आहे. आणि नारायण गुरु हे कोण होते? तर नारायण गुरु हे केरळमधील समाजसुधारक आहेत. नारायण गुरु यांची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची होती, पण ते हुशार होते. त्यांची परिस्थिती हालाकीची होती. नारायण गुरु केरळचे जे धर्मगुरू जे समाजसुधारक जे होते नारायण गुरु, त्यांची परिस्थिती समा परिस्थिती हालाकीची होती, पण ते हुशार होते. त्यांनी मोठेपणी संस्कृत व आयुर्वेद आणि ज्योतिषशास्त्र यांचे अध्ययन केले. त्यांनी बघा संस्कृत, आयुर्वेद आणि ज्योतिषशास्त्र यांचं सुद्धा अध्ययन किंवा त्या विषयात त्यांनी खूप मोठी माहिती घेतलेली आहे. त्यांनी जातीभेदाच्या आधारे लोकांना दिल्या जाणाऱ्या असमान वागणुकीविरुद्ध लढा दिला. केरळमध्ये बघा जाती जाती भेद केला जात होता, त्या जातीभेदाच्या आधारे लोकांना दिल्या असमान पद्धतीची वागणूक दिली जात होती आणि असमानपणाची किंवा समाजामध्ये दुरी निर्माण करण्याची जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेला विरोध केला आणि समाजामध्ये एक क्रांतिकारक बदल जो आहे तो केरळमध्ये घडवून आणण्याचं काम नारायण गुरु यांनी केलेलं आहे. त्यामुळे नारायण गुरु हे कुठले आहेत? केरळचे आहेत. पेरियार हे कुठले आहेत? तामिळनाडू राज्याचे आहेत. पेरियार यांनी काय केलं तर स्वाभिमान संघटना जी आहे, स्वाभिमान चळवळ जी आहे त्या चळवळीची स्थापना केली. तर पुढचा प्रश्न प्रश्न वाचतो मी. तलाठी भरतीला आलेले प्रश्न आहेत ते प्रश्न आपण घेतोय, आपण पी वाय क्यू घेतोय. तर बघा कृष्णा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? म्हणून मी तुम्हाला मी म्हणतोय लेक्चर सगळे ऐकायचे, महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्या माहिती पाहिजेत, देशातल्या प्रमुख नद्या माहिती पाहिजेत, देशाच्या बरोबर आपल्या देशाच्या शेजारी जी राष्ट्र आहेत त्या राष्ट्रामध्ये कुठल्या नद्या आहेत ह्याही तुम्हाला माहिती पाहिजेत. असेच प्रश्न येतात, ह्याच्यापेक्षा काय वेगळे येते? तर कृष्णा नदी आहे, त्या कृष्णा नदीची उपनदी कुठली आहे? तर कोयना. कृष्णा नदी सगळ्यात मोठी उपनदी आणि प्रमुख उपनदी आहे कुठली? कोयना. आणि कोयना नदीवरतीच कोयना धरण बांधलेलं आहे. महाराष्ट्रातलं एक मोठं धरण आहे कोयना जल विद्युत प्रकल्प, खूप मोठा प्रकल्प जो आहे तो आहे. कोयना नदी ही काय आहे? कृष्णा नदीची उपनदी आहे आणि कोयना नदी ही महाराष्ट्रातली एक प्रमुख उपनदी आहे.
आणि ती याचबरोबर ती काय जाते कराडजवळ, कराड प्रीती संगम जे आहे कराड, त्या ठिकाणी कराडजवळ या ठिकाणी कृष्णा कोयना ज्या आहेत नद्या आहेत एकत्र येतात. आणि प्रीती संगम या ठिकाणी काय आहे तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची समाधी या प्रीती संगम या ठिकाणी आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी काय काय लिहिलं पुस्तक कुठलं, कृष्णा काठ हे त्यांचं पुस्तक प्रसिद्ध पुस्तक जे आहे ते प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर कृष्णा नदीची लांबी किती आहे, एकशे तीस किलोमीटर इतकी लांबी आहे. कोयना नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी होतो. तुम्ही महाबळेश्वरला गेला तर महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण आहे आणि हे सातारा जिल्ह्यामध्ये येतं. महाबळेश महाबळेश्वर या महाबळेश्वर या थंड हवेच्या ठिकाणापासून काहीच अंतरावरती प्रतापगड हा किल्ला सुद्धा आहे. एक छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना अगदी बुद्धी चातुर्याच्या किंवा कौशल्याच्या जोरावरती एखाद्या किल्ल्याची कशी बांधणी केलेली आहे, त्यांचं गड किल्ले बांधणीमध्ये कसं कौशल्य होतं ते एक स्थापत्यशास्त्राचा एक नमुनाच आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रतापगड या प्रतापगडला एक भेट तुम्ही द्याच. लक्षात आलं का? त्या प्रतापगडाला अफजल खानाचा वध त्याच ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे महाबळेश्वरला तुम्ही थंड हवेचं ठिकाण बघायला गेला तर अवश्य प्रतापगडला तुम्ही जावा आणि तिथं ते आहे तुम्ही भेट घेऊ शकता. त्याचबरोबर पुढं काय म्हटलंय, कोयना नदी सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर आणि पाटण तालुक्यातून मुख्यत्वे करून वाहते. तर कोयना नदी कुठून कुठून वाहते, महाबळेश्वर मधून वाहते आणि सातारा जिल्ह्यातील पाटण तालुका आहे या पाटण तालुक्यातून वाहते. तर कृष्णा नदी ही कुठल्या, कृष्णा नदीची उपनदी कुठली आहे, कोयना. आणि कोयना नदी या ठिकाणी कुठलं कोयना धरण जे आहे ते कोयना धरण आहे. आणि कराड या ठिकाणी कृष्णा आणि कोयना या नद्या एकत्र येतात, त्या संगमाला त्यांच्या प्रीतिसंगम असे म्हणतात. आणि यश महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची समाधी प्रीतिसंगम कराड या ठिकाणी असलेली आपल्याला समजून येते किंवा तिथं आहे ती, त्याचा आपण अभ्यास करावा. पुढचा प्रश्न बघा काय विचारलंय. पुढचा प्रश्न मी वाचतो. टिंबटिंबमध्ये चौ चौरी चौराच्या घटनेमुळे महात्मा गांधींनी असहकार चळवळ मागे घेतली. असहकार मागे चळवळ घेतली महात्मा गांधीजींनी, तर काय घेतलेली आहे बघा. टिंब टिंब म्हणजे कधी चौरी चौरा घटना जी आहे ती इतिहासामध्ये चौरी चौरा ही घटना एक झाली आपल्या इतिहासामध्ये. ती चौरी चौरा जी घटना जी झाल्यानंतर असहकार चळवळ महात्मा गांधी यांनी मागे घेतली. पण ही चौरी चौरा प्रकरण नेमकं काय आहे, तर ती घटना कधी झाली, तर मित्रांनो एकोणीसशे बावीसमध्ये बघा ऐकून घ्या, हे विचारलेलं आहे चौरी चौरा ही घटना किती साली झाली, एकोणीसशे बावीस. इतिहासातल्या ज्या प्रमुख घटना हो घडून गेलेल्या आहेत त्या घटनांचं तुम्हाला बारकाईनं अभ्यास करता आला पाहिजे आणि त्याचं वाचन करता आलं पाहिजे. तुम्हाला त्या पाठांतरच पाहिजेत.
हे आता आलेलं आहे, हे प-, परीक्षेला आलेला आहे प्रश्न. हे काय मी नुसतं वाचून तुम्हाला दाखवतोय असं नाही, परीक्षेमध्ये आलेला आहे हा प्रश्न. तर एकोणीसशे बावीसमध्ये चौरी चौरा ही घटना घडली. या घटनेमुळे महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ जी आहे ती मागे चळवळ घेतली घे घेतली किंवा घेण्याचा निर्णय घेतला. तर चौरी चौरा प्रकरण काय बघा, सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये चौरी चौराच्या घटनेमुळे महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ मागे घेण्याचा निर्णय घेतला. किती? एकोणीसशे ब्याण्णवमध्ये, सॉरी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये, हां चुकलं, एकोणीसशे बावीसमध्ये मागे घेण्याचा निर्णय घेतला. चौरी चौरा हे उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील एक शहर आहे. चौरी चौरा काय आहे तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये गोरखपूर जो जिल्हा आहे त्या गोरखपूर जिल्ह्यामधील एक शहर आहे. या शहराने चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये हिंसक घटना पाहिली. कुठली घटना पाहिली? हिंसक घटना पाहिली. जेव्हा शेतकऱ्यांच्या मोठ्या जमावाने पोलीस स्टेशनला आग लावली आणि बावीस पोलीस ठार झाले आणि एक पोलीस निरीक्षक जो आहे तो मृत्युमुखी पडला. या घटनेचा परिणाम म्हणून महात्मा गांधींनी असहकार चळवळ मागे घेतली. हे घटना घडण्याचं पोलीस जे होते इंग्रज राजवटीमध्ये ते काही इंग्लंडवरून सगळे आले नव्हते, इंग्रज सगळे नव्हते, आपला आपल्या भारतीयच पोलीस होते ते. लक्षात आलं का? आपलीच लोकं आपल्या विरुद्ध उभा करण्याचं कौशल्य इंग्रजांनी केलं. म्हणजे त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती आपल्या भारतामध्येच आणि भारताबरोबर जगावरती कसं राज्य केलं बघा, इथल्याच लोकांना शिकवलं आपल्या कामासाठी आणि इथल्याच लोकांच्या विरोधात भडकवण्याचं काम इंग्रज इंग्रजांनी केलं. म्हणजे ते हुशार होते, बुद्धीचा त्यांनी वापर कसा केला हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर चौरी चौरा या ठिकाणी लोकांचा, शेतकऱ्यांचा मोठा जमाव जात असताना त्यांनी अचानक काय केलं, पोलीस स्टेशनवरती हल्ला केला आणि अख्खी ज्यावेळी मोठा हल्ला पोलिसांच्यावरती झाला तेव्हा पोलीस सगळे पोलीस चौकीमध्ये गेले आणि अक्षरशः दारं खिडक्या बंद करून पोलीस चौकीला आग लावून दिली. भयानक मनुष्याने झाली. आणि असहकार चळवळीमध्ये हे असं गांधीजींना नको होतं, कारण गांधीजी हे कसे होते, अहिंसक स्वरूपाचे होते. त्यांना कुठल्याही स्वरूपाची किंवा कुठल्याही पद्धतीची हिंसा मान्य नव्हती. हिंसा न करता सत्याच्या मार्गानं, सत्याग्रहाच्या माध्यमातून आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे ही भावना महात्मा गांधीजींची होती. त्यामुळं हे प्रकरण झाल्यानंतर महात्मा गांधी यांच्या मनावरती मोठा परिणाम झाला आणि ती जी असहकार चळवळ आहे ते असहकार चळवळ महात्मा गांधी यांनी मागं घेतली. लक्षात आलं? हे आपल्याला माहिती पाहिजे. पुढचा प्रश्न काय म्हटला बघा, प्रश्न आहे वाचतो, ऐकून घ्या. परमोच्च धोरण टिंबटिंबच्या कारभाराखाली सुरू करण्यात आले. परमोच्च धोरण कोणाच्या कारभाराखाली सुरू करण्यात आले? तर याचं उत्तर आहे लॉर्ड हेस्टिंग्स. परमोच्च धोरण कोणाच्या परमोच्च धोरण कोणाच्या नेतृत्वाखाली अंमलात आणले गेले? तर त्याचं उत्तर आहे लॉर्ड हेस्टिंग्स. परमोच्चता धोरण हे लॉर्ड हेस्टिंगच्या कारभाराखाली सुरू करण्यात आले. लॉर्ड हेस्टिंग्स हा इंग्लिश राजकारणी आणि भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता.
लॉर्ड हेस्टिंग लॉर्ड हेस्टिंग काय होता? इंग्लिश राजघराण्याने भारताचा पहिला गव्हर्नर जनरल जनरल होता. भारताचा पहिला गव्हर्नर जनरल तुम्हाला विचारतील तर लॉर्ड हेस्टिंग हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. मग परमोच्चता धोरण म्हणजे काय हे पहिला आपल्याला माहिती पाहिजे. जे लोक व्हिडिओ बघत आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. तर बघा, परमोच्चता धोरण म्हणजे काय, तर एक देश इतर देशांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर कसे संबंध ठेवेल, याचे हित कसे साधेल आणि आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये आपली भूमिका कशी बजावेल यासाठी तयार केलेली धोरणे आणि कृतीची चौकट होय, ज्यात शांतता, सहकार्य, आर्थिक हितसंबंध आणि राष्ट्रीय सुरक्षा या सुरक्षा इत्यादी गोष्टींचा समावेश असतो. लक्षात आलं का? म्हणजे परराष्ट्र व्यवहार करायचे आहेत, शांतता आपल्या राष्ट्रामध्ये ठेवायची आहे इत्यादी धोरणांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. पण इंग्रजांनी काय केलं, आपल्या आपल्या ज्या वसाहतवादी धोरणाला योग्य असेल अशा स्वरूपाचं धोरण जे आहे ते धोरण परमोच्चता धोरण या लॉर्ड हेस्टिंग यानं भारतामध्ये सुरू केलं. रॉबर्ट क्लाईव्हने पाया घातलेल्या भारतातील ब्रिटिश राजवटीला हेस्टिंगने बलाढ्य बनवले. आपल्या भारतामध्ये ब्रिटिश शासनाचा पाया जो आहे तो रॉबर्ट क्लाईव्ह याने घातला आणि या रॉबर्ट क्लाईव्हने पाया घातला आणि त्यानं भारतातील ब्रिटिश राजवटीला हेस्टिंगनं बलाढ्य बनवलं. पाया घालून फक्त दिल्यानंतर जे जे इंग्रज अधिकारी, जे जे इंग्रज गव्हर्नर भारतामध्ये आले त्यांनी जे आहे ते आपलं साम्राज्य इतकं केलं की संपूर्ण भारतावरती इंग्रजांनी आपलं जे आहे ते राज्य स्थापन केलेलं आहे. लॉर्ड हेस्टिंग हा सतराशे बहात्तर ते अठराशे पंच्याऐंशी पर्यंत भारताचा पहिला वास्तविक गव्हर्नर जनरल होता. भारताचा पहिला वा गव्हर्नर जनरल कोण? तो लॉर्ड हेस्टिंग्स. भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण? लॉर्ड हेस्टिंग्स हा आहे. हे आपल्याला माहिती असावे. पुढचा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत प्रत्येक नागरिकाला या अधिनियमाच्या तरतुदीच्या कक्षेत माहिती मिळविण्याचा अधिकार आहे? बघा प्रश्न काय विचारलाय, प्रश्न मी वाचतो, तुम्ही ऐकून घ्या, पहिला समजून घ्या प्रश्न. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच, माहितीचा अधिकार कधी कायदा कधी आला? दोन हजार पाचला च्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत, कोणत्या कलमानुसार प्रत्येक नागरिकाला या अधिनियमाच्या तरतुदीच्या कक्षेत माहिती मिळवण्याचा अधिकार आहे? कसला अधिकार आहे? माहिती मिळविण्याचा अधिकार आहे. कुठलं कलम असेल ते? मग त्याला माहितीचा अधिकार आपण वाचायला पाहिजे. दोन हजार पाच साली आपल्या देशामध्ये माहितीचा अधिकार जो झाला त्याचं माहितीचा अधिकारचं परिपूर्ण वाचा. तुम्ही माहितीचा अधिकार पुस्तक घ्या, ते वाचा, त्यातली कलमं काय म्हटले ती वाचा, त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर माहिती तरतुदीच्या कक्षेत माहिती मिळवण्याचा अधिकार आहे ते कलम कुठला आहे? तर कलम क्रमांक तीन. कलम कुठला आहे? कलम क्रमांक तीन जे आहे तर ते त्याच्यामध्ये माहिती आपल्याला त्याच्या माध्यमातून मिळू शकते.
माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा भारताच्या संसदेने तयार केलेला कायदा आहे. दोन हजार पाच साली भारताच्या संसदेनं माहितीचा अधिकार हा कायदा तयार केलेला आहे दोन हजार पाच साली, हे लक्षात ठेवायचं. हं? बघा पुढचा प्रश्न काय आहे बघू आपण. पुढचा प्रश्न वाचा. जे लोक चॅनल बघतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हं? तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर केला तर शेअर करा तुमच्या मित्राला बी ह्या व्हिडिओचा फायदा होणार आहे. पुढे प्रश्न काय विचारला आहे, पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला काय म्हणतात? प्रश्न काय म्हटला मी, पश्चिम किनारपट्टी पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला काय म्हणतात? पश्चिम किनारपट्टी म्हणजे भारताची जी पश्चिम किनारपट्टी आहे, लक्षात आलं का? पूर्वेला काय आहे, बंगालचा उपसागर आहे. पश्चिमेला काय आहे, अरबी सागर आहे. दक्षिणेला दक्षिणेला काय आहे, हिंदी महासागर आहे, हिंद महासागर आहे, इंडियन ओशन त्याला म्हटलं जातं. मग इथं प्रश्न काय विचारला आहे, पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला काय म्हणतात? काय म्हणतात? आपला पश्चिम किनारपट्टी केरळपासून जी सुरू झाली ती कुठंपर्यंत आहे हो? गुजरातपर्यंत आहे ना. त्याचा मध्यवर्ती भागामध्ये कुठलं राज्य येते? महाराष्ट्र येते का? केरळ येते का? कुठलं राज्य येते? कन्नड. लक्षात आलं का? तर मध्यवर्ती जी भाग जो आहे, मध्यवर्ती मैदान जे आहे त्याला कन्नड म्हणतात, कन्नड मैदान म्हणतात. किनारपट्टी मैदान मैदान हा समुद्र किनारा व पर्वतरांग पठार यांच्या दरम्यान एक कमी उंचीचा सपाट प्रदेश असतो. हे मैदान समुद्री सपाटीपासून ते अधिक उंच भू भूभागापर्यंत समाविष्ट होईपर्यंत उंचीचे असते. पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला कन्नड मैदान म्हणतात. पश्चिम किनारपट्टी चार भागात विभागते. आता बघा, पश्चिम किनारपट्टी ती चार भागात विभागते. पश्चिम किनारपट्टी म्हणजे कुठली? अरबी समुद्राच्या बाजूला जो प्रदेश येतो त्याला पश्चिम किनारपट्टी असं म्हणतात. ज्याच्याकडे कच्छ कच्छ किनारपट्टी कुठं आली? गुजरातमध्ये. कोकण किनार किनारपट्टी कुठं आली? महाराष्ट्रामध्ये. कन्नड किनारपट्टी कुठं आली? कर्नाटक राज्यामध्ये. आणि मलबार किनारपट्टी कुठं आली? केरळ राज्यामध्ये. बघा, जो पश्चिमचा किनारपट्टी जो आहे त्या किनारपट्टीला सुद्धा नावं आहेत. कच्छ किनारपट्टी कुठं आली? गुजरातमध्ये. कोकण किनारपट्टी कुठं आली? महाराष्ट्रामध्ये. कन्नड किनारपट्टी कुठं आली? कर्नाटक राज्यामध्ये. आणि मलबार किनारपट्टी कुठं आली? केरळ राज्यामध्ये. म्हणजे मलबार केरळ राज्याला जो समुद्र किनारा लाभलेला आहे त्याला मलबार असं म्हणतात. आणि आपल्या महाराष्ट्राला जो लाभलेला आहे त्याला काय म्हणतात? कोकण किनारपट्टी म्हणतात. हे असं माहिती पाहिजे. त्यामुळं कोकण किनारपट्टी ही चार भागामध्ये विभागलेली आहे, चार भागामध्ये विभागलेली आहे हे माहिती आपल्याला असू दे. कारण तुम्ही जर अभ्यास करणार आहे त्याचा फायदा जो आहे तो तुम्हाला तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये अगदी प्राणा प्रामाणिकपणे जे लोक अभ्यास करणार त्यांच्यासाठी होणार आहे. बरोबर आहे की नाही?
मग ते कुणी करायचा अभ्यास बरं? हां, त्याचबरोबर बघा, आपल्याला आणखी एक प्रश्न सांगावासा वाटतो. आम्ही एक प्रकरण त्याला घ्यावं लागेल मला. मी स्मार्ट बोर्डवरती तुम्हाला ते त्याचं किंवा बॅचमध्ये पण याची माहिती तुम्हाला देणार आहे. तर भारताची लोकसंख्या जी आहे ना, ही लोकसंख्या हे प्रकरण तुम्ही प्रामाणिक वाचायचं बघा. जे लोक लोकसंख्या हे प्रकरण प्रामाणिक वाचतील त्यांना हमखास परीक्षेमध्ये यश एक मार्क हक्काचा मिळणारच आहे. तुम्हाला कसा कधीही लोकसंख्येवरती कधी कसाही प्रश्न विचारला तरी त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. मग त्यासाठी भारताची लोकसंख्या जी आहे, आपल्या भारताची जनगणना आता अलीकडे कुठे झाली, दोन हजार अकराला झाली आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आतापर्यंत जे आहे ते अभ्यासामध्ये जी वापरली जी आहे ती वापरली जाते, हे आपल्याला माहिती असू दे. तर प्रश्न काय विचारला इथं या ठिकाणी, <clears throat> भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्येला किती विस्तृत वयोगटात वर्गीकृत केले जाते? सांगा. ज्या लोकांना प्रश्नाचं उत्तर येते त्यांनी सांगा. प्रश्न वाचतो मी. भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्येला किती विस्तृत वयोगटात वर्गीकृत केले जाते? किती विस्तृत वयोगटात वर्गीकृत केले जाते सांगा. सांगा बघूया कोणाला येते उत्तर. तर याचं उत्तर आहे, भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्येला भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्येला किती तीन भागामध्ये, तीन वयोगटाच्या विस्तृत भागामध्ये वर्गीकृत केलं जातं. तीन वयोगटाच्या विस्तृत भागामध्ये वय वर्गीकृत केलं जातं. तर, तर, तर ते तीन गट कुठले आहेत? एक आहे मुले, दुसरा आहे कामाचे वय आणि ज्येष्ठ नागरिक. किती वय झाले बघा, एक एक मुलाचं झाला वय, दुसरं कामाचं वय झालं आणि ज्येष्ठ नागरिक, असं तीन वयोगटामध्ये जे आहे त्या त्याच्यामध्ये विभागणी केली जात जाते. भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्या तीन वयोगटात विभागली झाले. मुले आर्थिकदृष्ट्या अनुत्पादक आहेत आणि त्यांना अन्न, वस्त्र, शिक्षण आणि वैद्यकीय सेवा पुरव पुरवण्याची गरज आहे, असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्येला विस्तृत वयोगटात किती केले जाते, तर तीन विस्तृत वयोगटामध्ये विभागणी त्याची केली जाते. हे पहिला वयोगट आहे मुले, दुसरा वयोगट आहे काम करणाऱ्यांचा वर्ग आणि तिसरा वयोगट कुठला आहे ज्येष्ठ नागरिक. तर पुढचा पुढचा प्रश्न आता बघा, मागच्या आपण लेक्चर घेतलं त्याच्यामध्ये पण आलेला आहे आणि ह्या ठिकाणी पण आला आहे. तर ब्रह्मपुत्रेची उपनदी असलेली सुबनसिरी नदी ही खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यातून वाहते? मी मग काल परवा आपल्याला लेक्चर झाले त्या सांगितले, भारतातील ज्या प्रमुख नद्या आहेत त्या प्रमुख नद्यांच्या उपनद्या कुठल्या आहेत ह्या तुम्हाला माहिती पाहिजेत. आपल्या भारताच्या शेजारी जे देश आहेत त्या देशातल्या प्रमुख नद्या कोणत्या आहेत हेही तुम्हाला माहिती पाहिजे. तर बघा, ब्रह्मपुत्रा नदीची सुबनसिरी ही उपनदी आहे आणि ती कुठल्या राज्यातून वाहते, तर अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये पहिल्यांदा सूर्योदय होतो आपल्या भारतामध्ये, लक्षात आलं का? त्यामुळे अरुणाचल प्रदेश या देशामध्ये सुबनसिरी जी नदी आहे ती नदी वाहते. या राज्यामध्ये सुबनसिरी नावाची नदी वाहते आणि सुबनसिरी ही नदी जी आहे ही ब्रह्मपुत्रा नदीची उपनदी आहे. लक्षात आलं का? हे आपल्याला माहिती पाहिजे. तर पुढं बघा ते काय म्हटलंय, सुबनसिरी नदी ही ट्रान्स हिमालय नदी आणि ब्रह्मपुत्रेची सर्वात मोठी उपनदी आहे. ब्रह्मपुत्रा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. त्याचबरोबर आसामच्या त्याचबरोबर अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या भारतीय राज्यामधून वाहते, म्हणजे आसाममधून सुद्धा ती वाहते. अरुणाचल प्रदेशातील अप्पर सुबनसिरी आणि लोअर सुबनसिरी जिल्ह्यांना या नदीच्या या नदीवरून नावे देण्यात आले आहेत. अरुणाचल प्रदेशातील अप्पर सु अप्पर सुबनसिरी आणि लोअर सुबनसिरी जिल्ह्यांना या नदीवरून नावं दिलेली आहेत. म्हणजे त्या सुबनसिरी नदी आहे त्या सुबनसिरीच्या नावावरून सुद्धा अरुणाचल प्रदेशमध्ये दोन जिल्हे आहेत, एक अप्पर अप्पर सुबनसिरी आणि दुसरा लोअर सुबन सुबनसिरी. तर असं त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते भारतीय उष्णतेच्या लाटेचे एक प्रमुख कारण नाही? भारतात जी उष्णतेची लाट येते त्याचं प्रमुख कारण नाही असं विचारलंय. कारण कोणतं कारण आहे असं विचारलेलं नाही, प्रमुख कारण नाही असं विचारलेलं आहे. मग त्याच्यामध्ये काय, ला निना. तर ला निना जे आहे म्हणजे यल निनो, ला निना म्हणजे यल ला निना जे आहे ते भारतामध्ये जी उष्णता वाढते त्याचं प्रमुख कारण आहे असं म्हटलंय. जागतिक तापमानवाढ, शहरीकरण आणि यल निनो हे भारतीय उष्णतेच्या लाटेचे कारण आहेत. जागतिक तापमान वाढतेमध्ये भारतामध्ये उष्णता वाढू शकते, शहरीकरणामध्ये सुद्धा वाढू शकते आणि यल निनोमुळे सुद्धा देखील वाढू शकते. ला निना हे असंच त्यांनी दिलेलं आहे, त्याचा काय याचं या ठिकाणी उत्तर आलेलं नाही आहे. पुढचा प्रश्न आहे, मी मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलं की आपल्याला जनरल नॉलेज आपण किती वाचतो त्याचा खूप फायदा आपल्याला होतो. का होतो? कारण जनरल नॉलेज वाचल्यामुळं आपल्याला किंवा रोजचे असणारे वर्तमानपत्र वाचल्यामुळं आपल्याला येणारी ज्या परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये त्याची उत्तरं देण्यासाठी खूप मोठा फायदा होतो. तर बघा प्रश्न काय विचारला इथं, एक चालू घडामोडीचा आहे. पंतप्रधानांनी म्हणजे भारतीय पंतप्रधानांनी भारतीय कृषी संशोधन संस्था कोठे पी एम किसान भारत सन्मान संमेलन दोन हजार बावीसचे उद्घाटन केले? पी एम किसान भारत सन्मान संमेलन दोन हजार बावीसचे उद्घाटन भारतीय पंतप्रधानांनी कुठे केले? दोन हजार बावीसचं पी एम किसान भारत सन्मान संमेलन कुठं झालं हे आपल्याला माहिती पाहिजे. आपण ज्यावेळी रोज पेपर वाचणार, रोज वर्तमानपत्र वाचणार, त्या वर्तमानपत्रामध्ये येणाऱ्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी आपण वहीमध्ये लिहून ठेवल्या तर आपल्याला त्याचा फायदा होणार.
तर भा पी एम किसान भारत सन्मान संमेलन दोन हजार बावीसचं उद्घाटन जे आहे ते नवी दिल्ली या ठिकाणी केले. लक्षात आलं का? नवी दिल्ली या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. भारतीय पंत भारतीय पंतप्रधानांनी कृषी संशोधन संस्था नवी दिल्ली येथे पी एम किसान सन्मान सन्मान संमेलन दोन हजार बावीसचं उद्घाटन केलं. पंतप्रधानांनी रसायने आणि खते मंत्रालयाअंतर्गत सहाशे प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्राचेही उद्घाटन केलं. किती? सहाशे दोन हजार बावीसला. त्याचबरोबर पंतप्रधानांनी कृषी स्टार्टअप परिषद आणि प्रदर्शनाचे उद्घाटनही केलं दोन हजार बावीसला. लक्षात आलं का? दोन हजार बावीसचं उद्घाटन कुठं केलं? नवी दिल्ली या ठिकाणी केलेलं आहे. तर पुढचा प्रश्न विचारूया किंवा पुढचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. बघा, माहितीच्या अधिकाराचं जरा तुम्हाला वाचन पाहिजे. लो बघा, स्पर्धा परीक्षाची सरळ सेवा आपण परीक्षा देतो त्यावेळी माहितीचा अधिकार, सरळ सेवा, चालू घडामोडी याच्यावरती आपण एक पण प्रश्न चुकीचा सोडवायचा नाही. हे तुमचे प्रश्न आले, हे हक्काचे तुमचे प्रश्न आहेत, हे तुम्हाला चांगले मार्क मिळवून देणारे प्रश्न आहेत. याच्यामध्ये जर तुम्ही बरोबर उत्तर तुम्ही दिला तर बाकीच्या परीक्षा पेपर तुम्हाला अगदी सोपे सोडवू शकता. मराठी असेल, इंग्लिश असेल, अगदी सोपं असतं ते. तर काय म्हटले बघा, कोणते पद माहिती अधिकार अधिनियमामुळे निर्माण झाले? कोणते पद माहिती अधिकार अधिनियमामध्ये अधिनियमामुळे निर्माण झाले? तर कुठलं? केंद्रीय माहिती आयुक्त. याचं उत्तर काय? केंद्रीय माहिती आयुक्त हे पद माहिती अधिकार कायद्यामुळे निर्माण झालेलं आहे. केंद्रीय माहिती आयुक्त हे पद माहिती अधिकार कायद्यामुळे निर्माण झालेलं आहे. हे आहेत. तर याच्यामध्ये दीपक संधू दीपक संधू या पहिल्या महिला मुख्य माहिती आयुक्त होत्या. दीपक संधू या पहिल्या महिला मुख्य माहिती आयुक्त होत्या. त्याचबरोबर भारताचे मुख्य माहिती माहिती आयुक्त हे भारताच्या राष्ट्रपतींनी नियुक्त केलेल्या केंद्रीय माहिती आयोगाचे प्रमुख असतात. यांची नियुक्ती कोण कोणतं? राष्ट्रपती. हे आपल्याला माहिती पाहिजे. भारत केंद्रीय माहिती आयुक्तांची नियुक्ती राष्ट्रपती करतात हे आपल्याला माहिती असावं. आपण असंच जे व्हिडिओ जे आहेत किंवा जी माहिती आहे ती माहिती आपण घेत जाऊ आणि तुमच्या मित्रांना हा हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तुम्हाला जे काही शंका वाटल्या तर कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सब जे तुमचे मित्र असतील त्या मित्रांना पण सांगा हे चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी. आणि तुम्हाला जी येणारी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये चांगलं यश मिळेल अशा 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 अपेक्षा अपेक्षा इथं व्यक्त करतो आणि इथं थांबतो. स सर्वांना धन्यवाद आणि परीक्षेसाठी शुभेच्छा.